पौराणिक कथेनुसार एकदा देवी सत्यभामा पुण्यक व्रत करणार होत्या. या व्रतासाठी त्यांना पारिजातकाचा वृक्ष आवश्यक होता, जो स्वर्गलोकातच आढळतो. श्रीकृष्णांनी स्वर्गात जाऊन इंद्रदेवासोबत युद्ध करून तो वृक्ष पृथ्वीवर आणला. जेव्हा श्रीकृष्ण पारिजातक वृक्ष घेऊन आले, तेव्हा देवी सत्यभामांच्या कक्षात गेले आणि त्यांना सांगितले की त्यांचे व्रत पूर्ण होण्यासाठी त्यांनी पारिजातक वृक्ष आणला आहे. हे ऐकून सत्यभामा अत्यंत आनंदित झाल्या, परंतु त्याच वेळी त्यांच्या मनात अहंकारही निर्माण झाला. त्यांना वाटू लागले की श्रीकृष्णांचे प्रेम केवळ त्यांच्यावरच आहे आणि त्यांच्या प्रेमाची शक्तीच इतकी आहे की त्यांनी चाक स्वर्गातून एक वृक्ष आपल्या प्रेमासाठी पृथ्वीवर आणला. श्रीकृष्णांनी सत्यभामांना व्रत सुरू करण्यास सांगितले. या व्रतासाठी सत्यभामांनी नारद मुनींना पुरोहित म्हणून निवडले. श्रीकृष्ण आणि नारद मुनींनी सत्यभामांचा वाढता अहंकार ओळखला होता. त्यामुळे त्यांनी तिचा अहंकार दूर करण्यासाठी एक लीला रचली. ठरल्याप्रमाणे नारद मुनींनी व्रताचे अनुष्ठान सुरू केले. यज्ञपूजा झाल्यानंतर ते तिघेही पारिजातक वृक्षाची पूजा करण्यासाठी गेले. पूजा पूर्ण झाल्यानंतर नारद मुनींनी देवी सत्यभामांना सांगितले की आता त्यांनी व्रत नियमानुसार त्यांच्या आवडत्या गोष्टीचे दान करावे. अहंकारात भरलेली सत्यभामा म्हणाली, माझ्याकडे असलेले धन, धान्य, सुवर्ण आभूषणे काहीही मागा, मी देईन. तेव्हा नारद मुनी शांतपणे म्हणाले, देवी, मग मला तुमची सर्वात प्रिय वस्तू, तुमचे पती श्रीकृष्ण दान स्वरूपात द्या. हे ऐकून सत्यभामा अचंबित झाली. ती म्हणाली, मी हे व्रत त्यांच्यासाठीच केले आणि तुम्ही त्यांनाच माझ्याकडून मागता आहात. मी माझी सगळे धन ऐश्वर्य देईन, पण माझ्या स्वामींचे दान मी देऊ शकत नाही. तेव्हा अंतर्यामी श्री कृष्णांनी आपल्या लीलेचे नारद मुनींना संकेत दिले आणि श्री कृष्णांच्या लीलेप्रमाणे नारद मुनी म्हणाले, ठीक आहे देवी, आपण श्रीकृष्णांची सुवर्णतुला करू. त्यांच्या वजनाएवढे सुवर्ण आभूषण आणि धन दौलत आपण दानस्वरूप द्या. सत्यभामा तत्काळ तयार झाली. सुवर्णतुलेची तयारी झाली आणि श्रीकृष्णांना एका पारड्यात बसवण्यात आले. दुसऱ्या पारड्यात सत्यभामांनी आपले सर्व सुवर्ण आभूषण ठेवले, परंतु एवढ्याने श्रीकृष्णांचे पारडे थोडेही हलले नव्हते. तेव्हा तिने आपले उरलेले सर्व सुवर्ण मंगळसूत्र, बांगड्या, साखळ्या आणायला सेविकांना पाठवले. त्याही उर्वरित सर्व सुवर्ण आभूषणे आणि किमती हिरे मोती घेऊन आल्या, पण तरीही कृष्णांचे पारडे खालीच राहिले. शेवटी सत्यभामा निराश होऊन म्हणाली, स्वामी, ही कशी लीला आहे?
माझ्याकडचे सर्व काही मी दिले आहे, पण तुमचं पारडं हलतच नाही. आता मी काय करू? कृपया मला या संकटातून तुम्हीच बाहेर काढा. तेव्हा श्रीकृष्ण हसत म्हणाले, देवी, मी तुझी मदत करू शकत नाही. मात्र तू देवी रुक्मिणीकडे जा, त्या तुला मदत करतील. श्रीकृष्णांच्या आज्ञेनुसार सत्यभामा रुक्मिणीकडे गेली आणि सगळी हकीकत सांगितली. हे ऐकून रुक्मिणीने सत्यभामाच्या हातातील एक सुवर्ण मुद्रिका काढली. तिने त्या मुद्रिकेत एक तुलसीपत्र ठेवून सत्यभामाला दिली आणि म्हणाली, देवी, आपल्या स्वामींचे वजन धन दौलत किंवा स्वर्ण आभूषणाने कधीच होणार नाही. त्यांना हवं असतं ते केवळ निष्कपट प्रेम आणि भक्ती. तू ही मुद्रिका तुलसीपत्रासहित भक्तिभावाने आणि अहंकार विरहित मनाने पारड्यात ठेव. सत्यभामाने रुक्मिणीच्या सांगण्यानुसार ती मुद्रिका हृदयातील समर्पण भक्ती भावाने त्या पारड्यात ठेवली. आश्चर्य म्हणजे लगेच श्रीकृष्णांचे पारडे वर आले आणि दोन्ही पारडी समतोल झाली. तेव्हा सत्यभामाला आपल्या अहंकाराची जाणीव झाली. तिने श्रीकृष्णांची क्षमा मागितली. श्रीकृष्णांनी मंद हास्य करत तिला क्षमा केली. या प्रकारे देवी सत्यभामाचा अहंकार नष्ट झाला आणि तिला खरी भक्ती काय असते याची जाणीव झाली.